परमेश्वर सगळ्या विश्वात भरला आहे. सर्वाभूती आत्मा एकच आहे. हा भगवान श्रीकृष्णांनी गीतेत सांगितलेला माणूस धर्म तरी आपल्याला मान्य आहे ना? मग आम्हाला शुद्ध करून घेणं आपल्यासारख्या धर्मगुरूंना का अवघड वाटावं?
वा, मोठा शहाणाच आहेस तू. वेदांताचा शब्दशः अर्थ घेतला तर जगातले सगळे व्यवहार उद्या बंद करावे लागतील. साप, विंचू, कुत्र, मांजर, गाढव, घोडं सगळ्यात एकच आत्मा आहे, म्हणून सगळीच माणसं आहेत असं म्हणतील उद्या.
हो,
म्हणून सर्वाभूती आत्मा एक आहे.
सर्वाभूती आत्मा एक आहे. बघ बघ, बाहेर तो रेडा चाललाय. ए आण आण त्या रेड्याला इकडं. त्याचं नाव देखील ज्ञानात आहे. मग त्याचा आणि तुझा आत्मा एकच का?
होय, एकच आत्मा सर्व रूपाने नटला आहे. त्याचा आणि माझा आत्मा एकच आहे.
असं मग फोड बघू त्याला तुझ्यासारखी वाचा. आणा रे, आणा त्या रेड्याला इकडं. चला चला, फोड बघू त्याला वाचा.
हो, बघू याला वाचा.
फोड.